आपण आपली पॉलिटी सिरीज कंटिन्यू करूयात, ten minute with polity P Y Q. त्याचा आज आपण पार्ट सेवन बघणार आहोत. सो वन बाय वन आजचे क्वेश्चन आपण बघू, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू काय महत्त्वाचे असेल. ओके, सो फर्स्ट क्वेश्चन आपला आहे अंदमान निकोबार संबंधी. अंदमान आणि निकोबार बेट पुढीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात? बेसिक क्वेश्चन होता की अंदमान निकोबार बेट तर हायकोर्ट कोणत्या ज्युरिडिक्शनमध्ये येतं? ओके, कोणत्या हायकोर्टच्या ज्युरिडिक्शनमध्ये येतात? तर कलकत्ता हायकोर्टच्या ज्युरिडिक्शनमध्ये येतात, एवढं लक्षात ठेवा. ओके, मग दिल्ली आपल्याला ऑप्शनमध्ये होता, केरळ होतं. आता केरळमध्ये बघितलं तर जॉग्राफिकली तुम्ही थोडं बघू शकता. बघा, जॉग्राफिकली केरळ आपल्याला या ठिकाणी दिसेल, अंदमान निकोबार या ठिकाणी दिसेल. मग केरळ कुठं येणार? अंदमान निकोबार या ठिकाणी आपण वेस्ट बेंगॉलकडून बघितलं तर जवळ येतं. मग तुम्ही म्हणू शकता की दिल्ली तर खूप लांब आहे, दिल्ली तर युनियन टेरिटरी, मग स्वतःच युनियन टेरिटरी आहे. आणि मद्रास एक असू शकलं असतं, पण मद्रास ऑप्शन नाही, it is a West Bengal या कलकत्ता हायकोर्टच्या अंडर येतं. मग आपल्याकडे प्रत्येक युनियन टेरिटरी ही कोणत्या ना कोणत्या हायकोर्टच्या ज्युरिडिक्शनमध्ये येते. अपवाद आहे त्याला दिल्ली. दिल्ली हे एकमेव युनियन टेरिटरी, म्हणजे दिल्ली अशी युनियन टेरिटरी आहे ज्यांच्याकडे स्वतःचा हायकोर्ट आपल्याला दिसेल. मग आता बघा आपल्याकडे दिल्ली, दिल्लीमध्ये स्वतःचा हायकोर्ट आहे. दिल्ली नाईन्टीन सिक्स्टी सिक्समध्ये दिल्लीमध्ये उच्च न्यायालयाची स्थापना झाली. मागच्या क्वेश्चनमध्ये आपण बघितलं होतं की दिल्ली आणि मुंबई महाराष्ट्र पण हायकोर्ट केव्हा स्थापन झालं, तर एकोणीसशे सहासष्टमध्ये दिल्लीकडं हायकोर्ट स्वतःचा हायकोर्ट आहे. ओके, मग आता तुम्ही बघाल तर सगळ्या हायकोर्ट बाजूच्या स्टेटमध्ये, म्हणजे चंदीगड जर का तुम्ही युटी बघितलं, पंजाब हरियाणा हायकोर्टमध्ये येतं जॉग्राफिकली लोकेशन वाईज. अंदमान निकोबार बेट बघितलं तर कलकत्ता हायकोर्ट जो आपला क्वेश्चन होता. दादरा नगर हवेली आणि दीव दमन या दोघी युनियन टेरिटरी आता मर्ज झालेले आहे, या दोघीच्या दोघी मुंबई हायकोर्टच्या अंतर्गत येतात. ओके, लक्षद्वीप हे केरळ हायकोर्टच्या अंतर्गत येतं आणि पुडुचेरी हे मद्रास हायकोर्टच्या अंतर्गत. म्हणजे आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारलं होतं, एक मद्रास ऑप्शन पण दिलाच होता, त्याच्या अंतर्गत पुडुचेरी हायकोर्ट येतं आणि दिल्लीला स्वतःच हायकोर्ट आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि बाकी ऑप्शन आपण बघितलेले, सो हे लक्षात ठेवा एक्झाम. सेकंड आपला विधान परत आपण बघूया. हा क्वेश्चन होता, दिल्ली संदर्भातील पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ओके, आपल्याला दिल्ली संदर्भात विधान दिले होते आणि आपल्याला राईट विधान कोणते ते विचारलं होतं. पहिला बघा, भारतीय संविधानाच्या परिशिष्ट एक मध्ये दिल्लीचा समावेश केंद्रशासित प्रदेश म्हणून करण्यात आला आहे. एकदम बरोबर आहे. फर्स्ट शेड्यूल तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये दिल्लीचा उल्लेख केंद्रशासित प्रदेश म्हणून केला आहे का, तर पहिलं विधान बरोबर. सेकंड, दिल्लीला स्वतःचं विधिमंडळ आहे, तर सेकंड पण बरोबर आहे. दिल्ली विधिमंडळ असणारी एक लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आहे, त्याच्यामध्ये सत्तर लोकांचं विधिमंडळ आहे, एवढं लक्षात ठेवा. तर बी विधान पण बरोबर आहे. आणि दिल्लीच्या विधिमंडळाचा सार्वजनिक सुव्यवस्था, पोलीस आणि जमीन याविषयी कायदे करण्याचा अधिकार नाही, हे पण लक्षात असू द्या. या ठिकाणी नाही विचारलं पण बरोबर आहे. म्हणजे दिल्लीची legislative assembly public law and order, police आणि लँड याविषयी कायदे करू शकत नाही. ते कायदे करण्याचा अधिकार कोणाला असतो? संसदेला असतो. या व्यतिरिक्त आणखी एक विषय आपण आत्ता सध्या रिसेंटमध्ये ऍड केलेला आहे, ते तुम्हाला कोणाला आठवत असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. पहिले तर तीन विषय होते, सार्वजनिक व्यवस्था, पोलीस आणि जमीन. चौथा विषय कोणाला येत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपले तिघही विधान बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा.
मग आपण थोडं State Legislative Assembly of Delhi जी आहे त्याबद्दल थोडक्यात बघू. बघा, अनुच्छेद two thirty nine double A हा आर्टिकल खूप महत्त्वाचा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू, हा तुम्हाला माहीतच पाहिजे. Article two thirty nine capital double A मध्ये नॅशनल कॅपिटल टेरिटरी ऑफ दिल्लीबद्दल बोललं गेलं आहे. तर त्या ठिकाणी एक नायब राज्यपाल असतात जे त्याचे प्रशासक म्हणून कार्य करतात. त्यांची जी स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली विधानसभा आहे ती सत्तर लोकांची, ओके, सत्तर लोकांची, आणि त्यांचा काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे असते, मंत्रिमंडळ असेल, ते दहा टक्के त्याचं साईज असतं, इन्क्लुडिंग सी एम. हा वाक्य लक्षात असू द्या, इन्क्लुडिंग सी एम दहा टक्के असतं. म्हणजे त्यांचं काउन्सिल ऑफ मिनिस्टर कितीचं असणार आहे, तर सेव्हन मेंबर्स असेल, एवढं लक्षात ठेवा. सो हे दोघंही एक्झाम पॉईंट ऑफ महत्वाचं आहे की त्यांची स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली सत्तरची, त्यांचा council of minister seven members including C M असतात. जर का तुम्ही बाकी राज्यांचा विचार केला तर बाकी राज्यांमध्ये काउन्सिल ऑफ मिनिस्टर तुम्ही विचार केला तर ते मिनिमम बारा मिनिस्टर आणि मॅक्झिमम फिफ्टीन पर्सेंट असतं, फिफ्टीन पर्सेंट लिमिट असते. बट दिल्लीसाठी ती किती लिमिट आहे, टेन पर्सेंट आहे, एवढं लक्षात असू दे. तर दिल्ली आहे, दिल्लीकडे स्वतःची लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आहे. दिल्लीची लेजिस्लेटिव्ह असेंब्लीची साईज सत्तर लोकांची आहे आणि त्यांचा काउन्सिल ऑफ मिनिस्टरची साईज सेव्हन लोकांची आहे, त्यामध्ये इन्क्लुडिंग सी एम ऑप्शन आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सेव्हन सिक्स्टी नाईन कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटनुसार नॅशनल कॅपिटल टेरिटरीला एक विशेष दर्जा भेटला होता. ही घटना दुरुस्ती तुम्हाला माहीतच पाहिजे, sixty nine Constitutional Amendment Act nineteen ninety one, त्यानुसार त्याला स्पेशल स्टेटचा दर्जा किंवा नॅशनल कॅपिटल टेरिटरीचा दर्जा भेटला आहे. आणि दिल्ली विधानसभा राज्य विषयापैकी पब्लिक ऑर्डर, पोलीस आणि भूमी या विषयी कायदे करू शकत नाही. हे कायदे करण्याचा अधिकार फक्त संसदेला आहे, एवढं लक्षात ठेवा. एवढा क्वेश्चन बनू शकतो दिल्ली रिलेटेड. ओके, पुढचं बघा, इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे की आपल्याला टोटल आपल्याकडे ज्या रिलिजियस मायनॉरिटी आहेत त्या सत्तावीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी अधिसूचनेद्वारे कोणत्या धर्माला आणखी एक अल्पसंख्याक समुदाय म्हणून अधिसूचित करण्यात आले? म्हणजे दोन हजार चौदामध्ये कोणत्या एका धर्माला मायनॉरिटीचं स्टेटस भेटलं असं क्वेश्चन विचारलं आहे, तर त्यामध्ये जैन धर्माला भेटला आहे. मग ऑलरेडी आपल्याकडे शीख, बौद्ध आणि झोरास्ट्रियन किंवा पारसी यांना मायनॉरिटी स्टेटस आहे, पण जैन धर्माला दोन हजार चौदामध्ये आपण काय केलंय, मायनॉरिटी स्टेटस दिलंय. मग आपल्याकडे सहा धार्मिक गटांना अल्पसंख्याक आहे, हे धार्मिक आहे, राईट आहे. आपल्याकडे दोन टाईपच्या मायनॉरिटी असतात, एक धर्माने ज्याला आपण रिलिजियस मायनॉरिटी म्हणतो आणि एक लँग्वेजने ज्याला आपण भाषिक मायनॉरिटी म्हणतो. तर एक्झाममध्ये तुम्हाला धार्मिक मायनॉरिटी सहा प्रकारची, रिलिजियस मायनॉरिटी तर आपल्याकडे खूप सारे भेटेल लँग्वेजच्या हिशोबाने. तर एक्झाममध्ये लक्षात ठेवा, धर्माला धार्मिक मायनॉरिटी विचारले, सो त्या रिलेटेड होतं. आता कोणत्या ऍक्ट अंतर्गत आपण हे देतो? बघा, आपल्याकडे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग कायदा एकोणीसशे ब्याण्णव आहे. हे वर्ष तुम्हाला माहीत पाहिजे की राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग कायदा ब्याण्णव च्या कलम टू सी च्या कलम टू सी अंतर्गत मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन आणि पारसी यांना अल्पसंख्याक समुदाय म्हणून अधिसूचित करण्यात आले. म्हणजे आपल्याकडे टोटल किती मायनॉरिटी आहे? तर सहा टाईपच्या रिलिजियस मायनॉरिटी. कोणत्या कायद्यानुसार? नाईन्टीन नाईन्टी टूच्या कायद्यानुसार आपल्याकडे सहा टाईपच्या रिलिजियस मायनॉरिटी आहे. दोन हजार चौदामध्ये आपण जैन समुदायाला अल्पसंख्याक दर्जा दिला होता आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मायनॉरिटीची पॉप्युलेशन एकूण लोकसंख्येमध्ये एकोणावीस पॉईंट तीन टक्के आहे. ही फॅक्ट पण तुम्हाला माहीत पाहिजे की टोटल दोन हजार अकराच्या सेन्सेक्सनुसार मायनॉरिटी किती टोटल आपल्याकडं? तर नाईन्टीन पॉईंट थ्री पर्सेंट. या संबंधी आर्टिकल तीनशे पन्नास बी हे पण महत्वाचं आहे. आर्टिकल थ्री फिफ्टी बी काय सांगतं की सातव्या घटना दुरुस्तीनुसार हे आपण ऍड केलं एकोणीसशे छप्पन मध्ये आणि यानुसार special officer for linguistic minority म्हणजे लिंग्विस्टिक मायनॉरिटीसाठी एक विशेष ऑफिसरची अपॉइंटमेंट जे राष्ट्रपती करतात, एवढं लक्षात असू द्या या संबंधित तरतूद आहे. एकोणीसशे ब्याण्णवचा कायदा पण तुम्हाला माहित पाहिजे, तीनशे पन्नास बी पण तुम्हाला माहित पाहिजे आणि हे सातव्या घटना दुरुस्तीनुसार ऍड केलं आहे हे पण माहित पाहिजे, ज्यामध्ये एक लिंग्विस्टिक ऑफिसर असतो मायनॉरिटीसाठी, ज्याची अपॉइंटमेंट कोण करतात? भारताचे राष्ट्रपती करतात. आणि हा फॅक्ट एक महत्वाचा असू दे एक्झामसाठी की आपल्याकडे जे अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय हा अगोदर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचा भाग होता आणि तो एकोणतीस जानेवारी दोन हजार सहा पासून वेगळा झाला आहे. म्हणजे तुम्हाला विचारलं की मिनिस्ट्री ऑफ मायनॉरिटी केव्हा बनली आहे, तर जानेवारी दोन हजार सहा मध्ये मायनॉरिटी मिनिस्ट्री बनली, एवढं लक्षात असू द्या. आणि मायनॉरिटी मिनिस्ट्री अगोदर सोशल आणि न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत होतं, त्याच्यातून दोन हजार सहा मध्ये मिनिस्ट्री बनली आहे. हा पण वन लाईन तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. हे सगळे फॅक्ट महत्वाचे. एकोणीसशे ब्याण्णवचा कायदा, तीनशे पन्नास बी, एकोणतीस ते एकोण म्हणजे नाईन्टीन पर्सेंट त्यांचं पॉप्युलेशन, टोटल सहा प्रकारचे आपल्याकडे रिलिजियस मायनॉरिटी आहे आणि दोन हजार सहा मध्ये आपलं हे मिनिस्ट्री बनली. सगळे फॅक्ट्स एक्झामसाठी महत्वाचे. ओके, पुढचा क्वेश्चन बघू. संविधान सभेचं योग्य विधान. ओके, कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीबद्दल कंटिन्युअसली क्वेश्चन येतात. योग्य विधान विचारलंय. पहिला, कॅबिनेट मिशन योजनेद्वारे निर्माण करण्यात आलेल्या योजनेअंतर्गत नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली. तर पहिलं विधान बरोबर आहे. आपल्याकडे कॅबिनेट मिशन प्लान आलं होतं एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये आणि नाईन्टीन फोर्टी सिक्स मध्ये कॅबिनेट मिशन प्लान अंतर्गतच आपण कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली आपली संविधान सभा बनवली होती. तर पहिलं विधान ऍब्सोल्युटली बरोबर आहे. सेकंड बघा, प्रत्येक ब्रिटिश प्रांतांना वाटप केलेल्या जागा चार प्रमुख मुख्य समुदाय मुस्लिम, शीख, दलित आणि सर्वसाधारण यांना लोकसंख्येच्या प्रमाणात विभागल्या होत्या. हे विधान कुठेतरी चुकीचं आहे. या ठिकाणी हे चार विभाग नव्हते, तीनच ठिकाणी आपण तीन कॅटेगरीमध्ये त्यांना वाटलं होतं, चार मध्ये वाटलं नव्हतं, म्हणून सेकंड विधान चुकीचे. मग आपलं ऑप्शन ऑनली वन येणार आहे, फक्त अ बरोबर. ओके, बघा कॅबिनेट मिशन प्लॅन बद्दल थोडक्यात बघा. कॅबिनेट मिशन प्लॅन ज्याला त्रिमंत्री योजना म्हणतात, हे सोळा मे नाईन्टीन फोर्टी सिक्स मध्ये आले होते. त्यावेळेस भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड वेवेल होते. आणि कॅबिनेट मिशन प्लॅनला त्रिमंत्री योजना कारण की त्याच्यामध्ये तीन तीन लोक होते, एक Lord Pethick Lawrence, Stafford Cripps आणि अलेक्झांडर. हे तीन लोकांचा कॅबिनेट मिशन प्लॅन होतं आणि यांच्या हिशोबानेच भारतामध्ये कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीची स्थापना झाली होती आणि त्याने आपल्यासाठी कॉन्स्टिट्यूशन बनवलं. कॅबिनेट मिशनच्या योजनेनुसार घटना समितीमध्ये एकूण थ्री एटी नाईन सदस्य होते. मग नंतर आपली सदस्य संख्या जेव्हा पार्टिशन झालं त्याच्यानंतर टू डबल नाईन झाली, पण कॅबिनेट मिशन प्लॅननुसार हे एवढी सदस्य संख्या होती, एवढं लक्षात असू. पुढचा क्वेश्चन आपला फंडामेंटल ड्युटीसाठी आहे. बघा, भारतीय मूलभूत कर्तव्य संबंधित खालीलपैकी कोणते विधान, परत इकडे तुमचं विधान केलं पाहिजे, चुकीचं विचारलंय. सगळ्यात मेन फोकस तुमचा एक्झाममध्ये चुकीचं राईट काय इनकरेक्ट विचारलंय त्याच्याकडे गेला पाहिजे. सो आपल्याला या ठिकाणी रॉंग विचारलंय तर आपण बघू. बघा, फंडामेंटल ड्युटी याबद्दल ऑलरेडी आपण आपल्या सेकंड किंवा थर्ड लेक्चरमध्ये डिटेलमध्ये डिस्कस केलंय. तुम्ही बघितलं नसेल तर डेफिनेटली बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपण सगळं बघितलं. त्यामध्ये मूलभूत कर्तव्याची संकल्पना, the concept of आपले मूलभूत कर्तव्य हे आपण रशिया जे पूर्वीचं सोव्हिएत युनियन होतं यांच्याकडून घेतली होती, हे लक्षात असू द्या. या ठिकाणी तुम्ही डॉक्टर लक्षात ठेवू शकता. डॉक्टर म्हणजे आपली फंडामेंटल ड्युटी आपण रशियाकडून घेतलेली आहे, डी डॉक्टर ड्युटी रशियाकडून घेतलेली आहे. तुम्हाला एक्झाममध्ये एकदम ब्रिटन वाटू शकतं, फ्रान्स वाटू शकतं, तर डॉक्टर लक्षात ठेवा तुम्हाला नाही. सेकंड विधान आपल्या बघूया. तर स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे अठ्याहत्तर द्वारे घटनेच्या भाग चार मध्ये ती समाविष्ट करण्यात आली. बघा, जेव्हा हे विधान आपण बघतो ना, तर हे विधान स्वर्णसिंग कमिटी बरोबर आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती बरोबर आहे, भाग चार आहे हे पण बरोबर आहे, बट इकडे चुकवलं कोणत्या आयोगाने, किती याच्यामध्ये खेळ केला, फक्त एकोणीसशे अठ्याहत्तर हे वर्ष चुकवलंय मित्रांनो, यामुळे सेकंड पर्याय चुकीचं होतं. यानुसार नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स ऑप्शन मध्ये पाहिजे होतं, ते विधान बरोबर आलं होतं. नाईन्टीन सेव्हन्टी एट हे ऑप्शन चुकीचं आहे म्हणून हे विधान चुकलं, म्हणून सेकंड विधान चुकीचं आहे. थर्ड बघा, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये आपण आणखी एक फंडामेंटल ड्युटी ऍड केली होती, एक नवीन कर्तव्य जोडलं होतं. म्हणजे शहाऐंशीवी घटना दुरुस्तीनुसार आपण काय केलं होतं, आणखी एक फंडामेंटल ड्युटी आपण कॉन्स्टिट्यूशन मध्ये ऍड केली होती.
म्हणजे टोटल आपल्याकडं अकरा फंडामेंटल ड्युटी झाल्या होत्या आणि सर्व अकरा मूलभूत कर्तव्य राज्यघटनेच्या अनुच्छेद एकवीस कलम एकावन्न ए कलम एकावन्न ए मध्ये मेन्शन आहे. तुम्ही पार्ट बघितला तर पार्ट फोर ए मध्ये येतं. जर आपण पार्टच्या हिशोबाने विचार केला तर पार्ट फोर ए, कलम विचार केला तर फिफ्टी वन ए, अमेंडमेंट विचार केला तर बेचाळीसवी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट एकोणीसशे शहात्तर, कमिटी विचारली तर सोनसिंग कमिटी. यानुसार आपण केले होते. फंडामेंटल ड्युटी हे फक्त भारतीय सिटीजनसाठी लागू असतात, फॉरेनरसाठी फंडामेंटल ड्युटी लागू नसतात. फंडामेंटल ड्युटी ऑब्लिगेटरी नाहीये. अशी अपेक्षा केली जाते की भारताच्या प्रत्येक सिटीजनने आपल्या देशाप्रती काही ड्युटी फॉलो केली पाहिजे, त्या अंतर्गत फंडामेंटल ड्युटी केलेली आहे, एवढं लक्षात असू द्या. ओके, सो आपण एक चार पाच क्वेश्चन बघितलेले. आपण अशीच आपली कंटिन्यू सिरीज करूया. Thank you so much.